शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी, 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल, 44 वर्षापूर्वीची नर्सरी आपली. आता जे चौधरी साहेब पालघरसाठी लोडिंग चालू आहे. साहेब डोंबिवली महानगरपालिकेमध्ये अधिकारी आहेत, आपले जुने ग्राहक आहेत. सरांनी पहिली रक्तचंदनी लागवड केलेली आहे. त्याचबरोबर ह्या वर्षी महोगणी पण लागवड कंपाऊंडसाठी शेतीच्या सजीव कंपाऊंड म्हणून लागवडीचं नियोजन केलेलं आहे. बघू शकतोय आपण, ही 2 वर्षाची रोपं 200 रुपयानं महाराष्ट्रात घरपोच होतात. 3 किलोच्या बॅगमधलं लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन. आता 2 वर्षाच्या रोपावरच आपल्याकडं 3 वर्षाची रोपं मिळतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चंदनाबद्दल माहिती घेणार आहोत. आपली सफेद चंदन आणि रक्तचंदन हे चंदनामध्ये 2 जाती असतात. सफेद चंदन म्हटलं तर त्याला परोपजीवी झाड आहे, होस्ट प्लांट लावावा लागतो. दोन्ही चंदनाची लागवड 10 बाय 10 फुटावरती असते. एकरामध्ये आपल्याला जी रोपं लागतात ती 450 रोपं लागतात. महाराष्ट्रामध्ये आपण सर्व ठिकाणी ही रोपं बुकिंगनंतर घरपोच पाठवत असतो. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी, खात्रीशी रोपाबरोबर योग्य सल्ला व मार्गदर्शन. आता हे जे रक्तचंदन दिसते आपल्यासमोर हे 3 वर्षाचं चंदन आहे. लागवड अंतर हिची पण 10 बाय 10वरतीच करायची. एकरामध्ये 450 रोपं, 2 वर्षाचं आपल्याला 200 रुपयानं पोच होतं आहे. 3 वर्षाचं रक्तचंदन जे आहे हिची किंमत आपल्याला इथं जाग्यावरती 350 रुपये प्लस ट्रॅव्हलिंग अशी महाराष्ट्रात ही रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात. चंदन म्हटलं तर हिची लागवड जी आहे ही 10 बाय 10वरती करून मध्ये आपण आंतरपिकं घेऊ शकतो. त्यामध्ये आपल्याला लहान वाढणारी सोयाबीन असेल, भुईमुंग असेल अशी आंतरपिकं घेता येतील. आणि 12 वर्षामध्ये झाड कटायला येतं. सरासरी झाडाचं वजन जे आहे ते 25 किलो भरतं. पुष्पा पिक्चरमध्ये आपण रक्तचंदनाची माहिती घेतलेली आहे की किंमत काय होते आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत. रक्तचंदनाला मागणी चांगली असल्यामुळं 2017मध्ये जो GR निघालेला आहे त्यामध्ये ॲग्रिकल्चर क्रॉप म्हणून नोंद झालेली आहे. आता ही जी रोपं लावताना 3 वर्षाची 350 रुपये किंमत, महाराष्ट्रात पोच ही 380 रुपये नव्हता, 30 रुपये गाडीभाडं लागतं. तर असे हे सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. आता ह्यामधील 1100 रोपं आपण अलिबागसाठी लोडिंग करणार आहोत. पूर्ण जे 3 वर्षाची जी रोपं आहेत, 12 किलोची बॅग आहे. एकाच शेतकरी बंधूंनी आपल्याकडे 1100 रोपं घेतलेले आहेत, 380 रुपयांनी आपण त्यांना पोच दिलेला आहे. तर हे रक्तचंदन आता 3 वर्षाचं हे लावल्यानंतर अगदी 8-9 वर्षामध्ये झाड तयार होतं. पूर्ण फांदीचा वापर रक्तचंदनाच्या बाहुलीसाठी होतो आणि लाकडाचा वापर हिची पावडर तयार करून शुगर बीपीच्या गोळ्या, विको टर्मरिक असेल, त्याचबरोबर लाकडाचा वापर हा देवघर असेल ज्याला पिढ्यानपिढ्या काही होत नाही अशा प्रकारचं. त्याचबरोबर शोच्या ज्या वस्तू आहेत त्यासाठी ह्याला चांगली मागणी असल्यामुळं रक्तचंदन ही झाडाची किंमत आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत टन सरासरी जर बघितलं तर 3 ते 3.5 लाख रुपये टन ह्या हिशोबात किंमत असते आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत. तर ही रोपं आपण वन शेती म्हणून करू शकतो. 2017ला जो GR निघाला आहे त्यामध्ये ॲग्रिकल्चर क्रॉप म्हणून नोंद झालेली आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनी शेताच्या बांधावरती रक्तचंदन लागवड करून उतार्यावरती नोंद केलं की याचं उत्पादन आपल्याला चांगलं मिळतं. त्याचबरोबर लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन मिळतं. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर आपल्याकडं इतर फळझाडे म्हटलं तर बुटकी लोटनमध्ये मलेशियन डॉर्फ लावल्यापासून 2.5 ते 3 वर्षात फळधारणा चालू होते. अशा महाराष्ट्रात आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. त्याचबरोबर थाई PKM चिंच मिळते, आवळा नरेंद्र 4, नरेंद्र 7, चिकू कालीपत्ती, क्रिकेट बॉल, लिंबू, मार्केट लिंबू, साई सरबती लिंबू, त्याचबरोबर फणस, अंजीर, काजू, संत्री, मोसंबी अशी सर्व रोपं मिळतात. नर्सरी आपली शासनमान्य असल्यामुळं फळबाग योजनेला आपण अनुदान घेऊ शकतो. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना, त्याचबरोबर वन शेतीसाठी आपल्याला लागवड करता येते. अशी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी आहे, 35 एकरात 1982ची. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.